तुमच्या गृहस्वप्नांच्या पूर्ततेसाठी वास्तू खरेदी, कर्ज सुविधा, बिल्डिंग मटेरियलसाठी.
क्रीडाई दालन वास्तू प्रदर्शन 9 ते 12 फेब्रुवारीला सकाळी 10 ते रात्री 10, महासैनिक दरबार लॉन्स, kolhapur.
शिवसेनेनंतर आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातही निवडणूक आयोगाने निर्णय दिला. आधी बहुमताच्या जोरावर शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्ह मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना मिळाले होते, तर आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळाचे चिन्ह उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील गटाला देण्यात आले आहे. अजित पवार गट हाच खरा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे, असा महत्त्वपूर्ण निर्णय निवडणूक आयोगाने काल मंगळवारी घेतला. निवडणूक आयोगाच्या या महत्त्वपूर्ण निकालानंतर राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून आज छत्रपती शिवाजी महाराज चौकात आनंद उत्सव साजरा करत जल्लोष करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष आदिल फरास म्हणाले,
काल निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कुणाचा हा निकाल दिला आणि संपूर्ण महाराष्ट्रामधील राष्ट्रवादी काँग्रेस कार्यक्रमात उत्साह सरकार हा पक्ष अजितदादांना चिन्ह अजितदादांना पक्ष अजितदादा एक बातमी पसरली. तर आमच्या कार्यकर्त्यांना मिळणारा एक मेसेज होता, कारण अजितदादा 1999 पासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी सगळ्यात जास्त वेळ खर्ची घालणारा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी सगळ्यात जास्त वेळ खर्ची घालणारा, सकाळी 6 ते रात्री 11 पर्यंत कार्यकर्ते सांभाळणारा, सभा कार्यकर्ते मजबूत मोठ बांधणारा नेता आहे. आणि म्हणून आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना कायम एक आकर्षणाचं केंद्र राहिलेलं आहे, युवकांसाठी एक आकर्षणाचं केंद्र राहिलेलं आहे. आज निर्णय घेतला बाजूला व्हायचं तर संपूर्ण महाराष्ट्रात जवळपास सर्वच कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेसमधले तुम्ही बघितला असाल, आमदार असतील, खासदार असतील, किंबहुना पदाधिकारी असतील, हे दादांच्या पाठीशी राहिले. kolhapur जिल्ह्यातील आम्ही सर्व 90%च्या आसपास कार्यकर्ते हे आदरणीय नामदार मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली अजितदादांच्या सोबत आहे आणि kolhapur महानगरपालिकेचे जवळपास सर्वच माजी नगरसेवक हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अजितदादांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी काम करतोय. आम्हाला अभिमान आहे, आमचा नेता अजितदादा आहे आणि येणाऱ्या काळामध्ये देखील आम्ही अजितदादांपाठीशी खंबीर उभं राहू. घड्याळाची नकारापू सामान्य लोकांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक भक्कम पाया या ठिकाणी उभा करेल आणि लोकांना मग शोषित असतील, पीडित असतील, उपेक्षित लोक असतील, यांना न्याय देणारा पक्ष म्हणून अजितदादांच्या आणि मुश्रीफ साहेबांच्या, तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस kolhapur शहर आणि जिल्हा खंबीरपणाने या ठिकाणी उभं राहून लोकांना
राष्ट्रवादीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी यावेळी गुलालाची उधळण करत आनंद उत्सव साजरा केला. तसेच यावेळी महिला कार्यकर्त्यांनी फुगडी घालत तर कार्यकर्त्यांनी हलगीच्या ठेक्यावर ताल धरत नाचत आनंद व्यक्त केला. यावेळी अजित पवार यांच्या स्मरणार्थ जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. राष्ट्रवादीचे जिल्हा अध्यक्ष बाबासो पाटील असुर्लेकर यांच्यासह यावेळी पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Newsmarathi24 साठी कॅमेरामन प्रेम चौगलेसह असित बनगे, kolhapur.